राजाजी, मला एक ग्लास दूध मिळेल का हो? त्यानं आपल्या सेवकाकडे पाहिलं. सेवक धावत धावत गेला, एक दुधाचा ग्लास घेऊन आला. दुधाचा ग्लास जसा हातामध्ये आला तसा प्रधानाच्या मुलानं पुन्हा सांगितलं, राजाजी मला आता एक वाटी साखर मिळेल का? पुन्हा तो सेवक धावत गेला, एक वाटी साखर घेऊन आला. त्या प्रधानाच्या मुलानं त्या दुधामध्ये ती एक वाटी साखर घेतली आणि दहा मिनिटं विरघळू लागला. दहा मिनिटं पूर्णतः साखर विरघळवली आणि राजाला विचारलं, राजाजी हे काय आहे? राजाने सांगितलं, हे दूध आहे. मग या दुधामध्ये साखर आहे का? आहे ना. दाखवा बरं. राजा म्हटला, वेड लागलंय का? अरे दहा मिनिटं या दुधामध्ये तू साखर विरघळवली, आता कुठं साखर दाखवता येईल का? म्हणजे राजाजी या दुधामध्ये साखर नाही का? साखर तर आहे ना, मग दाखवता काय येत नाही? राजा उत्तरला, अरे त्यामध्ये ती विरघळून गेली. त्याचा प्रधानाचा मुलगा स्मितहास्य करत उत्तरला, राजाजी या दुधातील साखरेप्रमाणे भगवान परमात्मा या सृष्टीच्या चराचरात सामावलेला आहे. फक्त काम क्रोध मोह माया लोभ याचा फाटा या देहाला झाल्यामुळं तो आम्हाला दिसत नाही. जशी दुधात साखर तैसा व्यापी परमेश्वर.